छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पावन मुहूर्तावर मराठा उद्योजक लॉबी यांच्या सौजन्याने ना नफा ना तोटा तत्वावर रुग्णवाहिका जनतेच्या सेवेत. मराठा उद्योजक लॉबी यांच्या सौजन्याने अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने ना नफा ना तोटा तत्वावर रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. मराठा उद्योजक लॉबीच्या माध्यमातून व्यावसायिक उद्योजकतेसह सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यातही मराठा उद्योजक लॉबी यांचे नेहमी योगदान राहिले आहे. पश्चिम महाराष्ट्र पूर परिस्थिती असो किंवा कोरोना काळातील बिकट परिस्थिती, वैद्यकीय मदत असो अथवा अन्नदान, वस्त्रदान, रक्तदान कार्यात नेहमी तत्पर. कोरोनाची दाहकता लक्षात घेता गतकाळात एकाच दिवशी महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर आज दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी देवारपाडे मालेगाव येथे मराठा उद्योजक लॉबी यांच्या सौजन्याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने रुग्णवाहिकेचे लोकार्पण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. गेल्या काही दिवसात जगभरात थैमान घातलेल्या कोरोना व्हायरस व साथीच्या आजाराच्या तसेच रस्त्यावरील अपघात, शेतातील अपघाती घटना यांच्यात वाढ झाली आहे. कित्येक रुग्णांना वेळेवर उपचारासाठी घेऊन जाता न आल्या कारणाने कित्येक रुग्णांना आपला जीव गमवावा लागलाय. सदर बाब लक्षात घेता मराठा उद्योजक लॉबीच्या माध्यमातून ह्या रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्याचे ठरवण्यात आले. अखेर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पावन मुहूर्तावर हा लोकार्पणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पी I Khatal Saheb, A P I Savani madam, माननीय जिल्हा परिषद सदस्य लक्की आबा गिल, पंचक्रोशीतील सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या कार्यक्रमाचे नियोजन अमोल महाडिक, मराठा उद्योजक लॉबी सरचिटणीस व जय चिकणे यांनी केले. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.